नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये अनेक हिंसाचाराच्या घटना घडत आहेत आणि त्यामध्ये ज्या घटना समोर येत आहेत त्या घटनेच्या तळाशी गेलं तर त्याला कारणीभूत हे सर्वस्वी राजकारणी लोक आणि त्यांचं राजकारण हेच समोर येत आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते की माणसाच्या जनजीवनामध्ये आणि समाजकारणामध्ये राजकारण हे अत्यंत खालच्या टोकाला गेलेलं आहे आणि लोकांच्या जीवनमरणाशी संबंधित आता राजकारण शिगेला पोहोचलेलं आहे. माजी पोलीस महासंचालक मीरा बोरगावकर यांनी एक गोष्ट नमूद केलेली होती की असा एकही पोलीस नाही की जो भ्रष्टाचार करत नाही आणि असं एकही पोलीस स्टेशन नाही की जिथे वर कमाईचा पैसा कमावला जात नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अगदी हुकुमशाहीच्या काळामध्ये जसे कोतवाल आणि खालच्या प्रशासनात काम करणारे लोक सर्वसामान्य माणसाला पिळत होते, सर्वसामान्य माणसांना लुटत होते, त्यापेक्षा कैक पटीनं या देशामध्ये, या राज्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. आणि हा वरचा पैसा कमवण्यासाठी चढाओढ लागलेली आहे प्रशासनातल्या प्रत्येक अधिकाऱ्याची आणि त्या अधिकाऱ्याकडून पेट्याच्या पेट्या कमवण्याची पुढाऱ्यांना लागलेली लत, लालच हे अत्यंत घातक आहे. आणि केवळ याच घटनेतून राजकारण शिस्त आणि याच घटनेतून हिंसाचाराला बळ मिळतं हे आतापर्यंत स्पष्ट झालेलं आहे. मग त्यामध्ये बीडचं प्रकरण असो अथवा इतर कुठलंही प्रकरण असो, त्याच्या मुळाशी राजकारण आणि राजकीय व्यक्ती असल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. फलटणची जी घटना घडली त्या घटनेमध्ये इतर कांगोरे काही जरी असले तरी त्यामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट बदलणं किंवा MLCच्या केसेसमध्ये डॉक्टरांनी नील सर्टिफिकेट देणं, पेशंट फिट अनफिट असल्याचं सर्टिफिकेट देणं, हे सगळं पोलिसांच्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या मर्जीनुसार वैद्यकीय अधिकाऱ्यांना करावं लागतं. एवढंच नाही तर गावामध्ये एक जर भांडणं झाली तर त्या भांडणामध्ये जर कोणाला दुखापत झाली, कोणाचा हात पाय मोडला, कोणाचा हात कापला गेला आणि तो जर सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तर तो कसा नॉर्मल आहे याचं सर्टिफिकेट किंवा त्याची MLC हे फक्त फलटणच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये हेच चालतं. हे फक्त निमित्त झालं की फलटणच्या प्रकरणामध्ये डॉक्टरांना पोलीस अधिकारी कसं ब्लॅकमेल करतात किंवा त्यांच्यावरती दबाव आणतात. प्रत्यक्षामध्ये अनेक अशा केसेस आहेत की जिल्हा रुग्णालयामध्ये जर अशा केसेस दाखल झाल्या तर त्याची MLC केली जाते, परंतु अनेकदा MLCचा जबाब घेण्यासाठी पोलीस हे येतच नाहीत. त्याचं कारण असं असतं, कोणाचा जबाब घ्यायचा, कोणाला अडकवायचं आणि कोणाला म्हणजे आणि कोणाला त्यामधून वगळायचं हे सर्वस्वी त्या ठिकाणचा स्थानिक नेता ठरवत असतो. आणि त्याचं कारण असं आहे की कारण हे पोलीस अधिकारी स्थानिक आमदाराला, स्थानिक खासदाराला प्रचंड मोठी कमाई करून देतात आणि ही कमाई कोट्यावधींच्या घरात असते. त्यामुळे अनेकदा लोकप्रतिनिधी हे सर्वसामान्य लोकांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देऊ शकत नाहीत, कारण त्यांना वरकमाईचा पैसा इतका अमाप मिळतो की त्यांना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची कदर राहत नाही. केवळ प्रतिष्ठेसाठी आणि भ्रष्टाचारासाठी त्यांना निवडून यायचं असतं. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काही देणं घेणं नसतं. हे एकंदर अलीकडे दिसून येते आणि वरचेवर हे प्रकार वाढत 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 चाललेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि त्यामुळेच संपत्तीचा हव्यास आणि हव्यासातून राजकारण आणि राजकारणातून हत्या, बळी हे अलीकडचं सूत्र आहे. आणि ही परिस्थिती ही लोकशाहीला घातक आहे, कारण ही अराजकता सर्वसामान्यांचं जीवन हिरावून घेत आहे, सर्वसामान्य माणसाचे जगण्याचे अधिकार संपुष्टात आणत आहे. ही प्रचंड मोठी खेदाची गोष्ट आहे. पाठीमागं शेतकऱ्यांच्या बाबतीत बच्चू कडू म्हणाले होते की आमदारांना कापा किंवा आमदारांवरती कापण्याची वेळ येऊ शकते, असं ते काही जे बोलले होते त्यावेळेस त्यांना ट्रोल केलं गेलं होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये खरोखर ही भयान परिस्थिती आहे, हे भयानक धोके आहेत. सर्वसामान्य माणूस प्रचंड दहशतीखाली आहे आणि ही दहशत फक्त राजकारणाची आहे, भ्रष्टाचाराची आहे आणि त्यामधून उन्मत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्याची, पोलीस प्रशासनाची आणि प्रशासनातील इतर अधिकाऱ्यांची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण ही प्रकरणं आपल्याला डोळेझाक करून चालणार नाही. इतकंच. धन्यवाद.